मागच्या भागात आपण शारीरिक कारक विकासाबद्दल माहिती घेतली. आता आपण सामाजिक, भावनिक आणि नैतिक विकासाबद्दल थोडं अधिक माहिती करून घेऊया. अंगणवाडीत मुलं जरी एकाच वयाची असली तरी ती एकसारखी वागत नाहीत. आठवा बरं, सगळी मुलं अंगणवाडीत पहिल्यांदा येताना रडतात का? सगळीच पटकन रुळतात का? काही मुलं आपल्यावर चटकन विश्वास ठेवतात तर काहींना वेळ लागतो. मुलांच्या मनाची जडणघडण देखील ह्याच वयामध्ये होत असते. तुम्ही कधी विचार केलाय का की मुलांना मोठ्यांकडनं काय हवं असतं बरं? स्वतःच्या घरातल्या माणसांना सोडून जेव्हा ते अंगणवाडीमध्ये येतात तेव्हा त्यांनाही अनेक गोष्टींशी जुळवून घ्यावं लागतं. मुलांना इतर मुलांसोबत राहायला, सामाजिक गटाचा एक भाग व्हायला वेळ लागतो आणि याकरता त्यांना आपल्याकडून आश्वासक सोबतीची गरज असते. मी तुम्हाला ना ताराबाई मोडकांची एक गोष्ट सांगते बरं का. एकदा काय झालं, ताराबाई आदिवासी भागामध्ये अंगणवाडी चालवत होत्या. बरीच मुलं जवळच्या जंगलातनं येत होती. त्यातली एक मुलगी येताना काठी घेऊन यायची आणि शाळा सुटली की घेऊन जायची. ताराबाईंनी ते पाहिलं आणि त्या काही बोलल्या नाहीत. सगळ्यांना आश्चर्य वाटायचं की रोज ही मुलगी काठी घेऊन येते आणि ताराबाई तिला आणू देतात. काही दिवसांनी ती काठी आणेनाशी झाली. ताराबाईंनी आपल्या सहकाऱ्यांना समजावून सांगितलं, ज्या दिवशी तिला आपल्याबद्दल खात्री पटली, सुरक्षित वाटलं, त्या दिवशीपासून तिनं स्वसंरक्षणासाठी काठी आणणं बंद केलं. चला, आपण देखील मुलांच्या सामाजिक आणि भावनिक गरजा समजून घेण्याचा पूर्ण प्रयत्न करूया. त्यांना अंगणवाडीमध्ये, घरामध्ये सुरक्षित वाटेल, समाजात मिसळण्याची कौशल्य शिकता येतील आणि त्यांच्या भावना व्यक्त करण्याचं एक वातावरण देखील मिळेल, यासाठी मिळून प्रयत्न करूया. मेंदूशास्त्रातलं संशोधन भावनिक बुद्धिमत्ता आणि बौद्धिक क्षमता याचा संबंध स्पष्ट करतं. मुख्यत्वे करून मुलं प्रसन्न असली, आनंदी असली की ती उत्तम शिकतात असं मेंदूशास्त्र सांगतं. तुम्हीच विचार करा ना, घाबरलेली, वाईट वाटत असलेली मुलं शिकण्याकडे लक्ष देतील तरी का? मुलांसाठी नक्की काय करायचं म्हणजे त्यांच्या भावनिक आणि सामाजिक विकासाला चालना मिळेल हे आपण बघून घेऊया. मी तुम्हाला एक एक करून उदाहरणं देते. तुम्ही जर तसं वागत असाल ना तर स्वतःला एक शाबासकी देऊन टाका. आणि त्यातले काही मुद्दे असे असतील की जे तुम्ही अजून करत नसाल, वापरत नसाल तर ते करून बघा. आणि हो, तुमचे सगळे अनुभव संपर्क सत्रामध्ये नक्की सांगा बरं का. चला, आपण मोठ्या माणसांच्या कोणत्या वागण्याचा काय परिणाम लहान मुलांवर होतो ते बघूया. जर आपण मुलं वर्गात यायच्या आधी खेळणी, साधनं मांडून आपली इतर कामं संपवून दारात मुलांची वाट बघत उभं राहिलो तर काय होईल?
मुलांना असं वाटतं की आपला विचार केला जातोय, आपल्यासाठी तयारी करून ठेवली आहे आणि त्यामुळे त्यांच्या मनात शाळेत रोज येण्याची इच्छा निर्माण होते बरं का. मुलांशी बोलताना जर आपण तू तिला काही ठोकळे देशील का किंवा मी तुमची वाट बघते बरं का गोलात बसायला, अशी वाक्य बोलायला लागलो किंवा अशी वाक्य वापरायला लागलो तर त्याचा मुलांवर काय परिणाम होतो? या वयामध्ये सगळ्याच मुलांना आपण खूप महत्त्वाचे असलं पाहिजे असं वाटत असतं. आपल्याशी सगळ्यांनी नीट बोलावं असंही वाटत असतं. अशी वाक्य वापरली ना की मुलांची स्वप्रतिमा जपली जाते, मुलांना आदर मिळतो आणि मुलं इतरांना सुद्धा आदर द्यायला शिकतात बरं का. जर मुलांचं बोलणं पूर्ण होईपर्यंत आपण थांबलो आणि मध्ये अजिबात बोललो नाही, मुलांना टोकलं नाही, तर काय होतं माहिती आहे? मुलांना आपलं कोणीतरी ऐकून घेतोय याबाबतचा विश्वास वाढतो. ते आपल्याशी अजून मोकळेपणाने बोलायला लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते सुद्धा आपलं बोलणं संपूर्ण ऐकायला लागतात. आहे की नाही महत्त्वाचं? आपण जर मुलांच्या खेळण्याला प्राधान्य आणि महत्त्व द्यायला लागलो, एकत्र खेळायला मुलांना वारंवार संधी द्यायला लागलो, तर त्याचा मुलांवर काय परिणाम होतो सांगू? एकमेकांशी जुळवून घेणं, एकमेकांसाठी थांबणं, एकमेकांचं काम बघून आनंद मिळवणं, एकमेकांचं ऐकणं, अशी सामाजिक कौशल्य त्यांच्यामध्ये निर्माण होतात. हे पुढे जाऊन खूप महत्त्वाचं ठरतं. हे अगदी सहज आहे बरं का मैत्रिणींनो, की मुलांचं अनेक प्रकारचं वागणं आपल्याला खटकतं. तरीही आपण जेव्हा मुलांना तीव्र प्रतिक्रिया देत नाही, पटकन ओरडत नाही, मोठ्यांनी बोलत नाही, धाक दाखवत नाही, त्याचा काय परिणाम होतो माहिती आहे? आपलं काय चुकलं, काय वागायचं नसतं हे मुलांच्या लवकर लक्षात राहतं. मुलांना नियमाचं महत्त्व वाटायला लागतं आणि ते हळूहळू सगळे नियम पाळायला सुरुवात करतात. आता कल्पना करा हं, जर आपल्या अंगणवाडीमध्ये मुलांना स्वतःचे छोटे छोटे निर्णय घ्यायला वाव मिळायला लागला, जसं की ज्याला पुस्तकं वाचायची आहेत त्यांनी या कोपऱ्यात बसा, ज्यांना चित्र रंगवायचे आहेत त्यांनी त्या कोपऱ्यात बसा, अशी निवडीची संधी मिळायला लागली तर काय होईल? जेव्हा आपल्याला निवड करायची संधी मिळते तेव्हा आपला आत्मविश्वास वाढतो. मुलं आपला आपला विचार करायला शिकतात. एकंदरीतच आपण जर मुलांशी हसत खेळत, विनोदबुद्धीनं, प्रसन्नतेने वागत राहिलो तर मुलांवरती ताण येणार नाही. आपण जे म्हणतो ना मुलांना सुरक्षित वातावरण पाहिजे, मुलांना निर्धोक वाटलं पाहिजे, ते कसं करायचं हे यातनं आपल्याला समजेल. आणि एकदा जर का मुलांना सुरक्षित वाटलं, मुलांना नवनवीन कल्पना सुचतात आणि मुलं आपल्या गोष्टी मोकळेपणाने सांगायला लागतात.
सामाजिक भावनिक विकासाला पोषक वातावरण असेल तर मुलं योग्य अयोग्य गोष्टींबाबत विचार करू शकतात. स्नेह, आपलेपणा, स्वीकार अशा मुलांच्या मानसिक गरजा जर भागत असतील तरच मुलांची नैतिक जडणघडण होऊ शकते. आत्तापर्यंत आपण अंगणवाडीच्या वातावरणाचा एक भाग म्हणून सामाजिक आणि भावनिक विकास साधण्याचा प्रयत्न करत होतो. नवीन अभ्यासक्रमाप्रमाणे आता आपल्याला काही उपक्रम घेऊन बघायचे आहेत ज्यांनी या विकासाला अजून विशिष्ट दिशा मिळेल. आता काही उपक्रम मी दाखवते, त्याच्यावर तुम्ही एकमेकांशी चर्चा करा, ते वर्गात प्रत्यक्ष घेऊन पण बघा आणि जेव्हा तुम्ही संपर्क सत्रामध्ये भेटाल ना तेव्हा त्याबाबतचे अनुभव एकमेकांना सांगा. उपक्रम नक्की कसे घ्यायचे याची माहिती तुम्हाला सोबत जोडलेल्या PDFमध्ये नक्की मिळेल. 3 ते 4 वयोगटातल्या मुलांना माझा आवडता फ्रॉक किंवा ड्रेस किंवा खेळणं ह्याच्यावरती गप्पा मारायला आपण देऊ शकतो. त्यातनं मुलांना आवडीविषयी बोलायला आपण मोकळं करू शकतो. 4 ते 5 वर्षाची जर मुलं असतील तर तुमच्या घरी बोलवलेली मित्रमैत्रीण किंवा भाऊ बहीण आलेच नाहीत तर तुम्हाला कसं वाटेल असं विचारून बघू शकतो. आणि त्यातनं मुलांना एखादी गोष्ट मनासारखी नाही घडली तर मुलांना काय वाटतं ही बोलायची संधी मिळू शकते. आणि आपल्याबरोबर जर का 5 ते 6 वर्षातली मुलं असतील ना तर त्या आठवड्यामध्ये किंवा त्याच्या आसपास जर अंगणवाडीत एखादं छोटं भांडण झालं असेल, कोणाचं कोणाला तरी आवडलं नसेल, तर त्या झालेल्या भांडणावरती जर आपण गप्पा घेतल्या तर ते भांडण सोडवण्याचे मार्ग काय काय असू शकतात यावर 5 ते 6 वर्षाची मुलं मस्तपैकी आपल्याला पर्याय सुचवू शकतात. अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम घेऊन मुलांना आपण सामाजिक आणि भावनिक विकासाच्या संधी कशा देतोय याबाबत आपण संपर्क सत्रामध्ये नक्की चर्चा करूया. मैत्रिणींनो, मुलांनी घर सोडून आपल्याकडे अंगणवाडीमध्ये रुळावं, मिळून मिसळून राहायला शिकावं आणि आत्मविश्वासाने पहिलीत जावं अशी साधी सोपी अपेक्षा आपल्याकडून असते. पण ती पूर्ण करायला मात्र आपल्याला खूप मेहनत करायला लागते. पण जेव्हा आपल्या अंगणवाडीमध्ये मुलं प्रसन्न दिसतात, ऊर्जेने भरलेली दिसतात, तेव्हा आपण हे काम उत्तम केलंय याची पावती सहज मिळते. तुम्हाला देखील अशी समाधानाची पावती वारंवार मिळत राहो अशी आशा करते. धन्यवाद.